साकी बाबा कदम प्रकरण सात. सर्कस मजल दरमजल करीत चालली होती. नाशिक झालं, धुळं संपलं, जळगावातला मुक्काम हलला आणि सर्कस नागपूरला पोचली. एव्हाना सर्कशीत सामील होऊन श्यामला सहा महिने झाले होते. आताशी श्यामचं सर्कशीतलं स्थान बरंचसं मजबूत झालं होतं. साकीबरोबर त्यानं कसरतीचे प्रयोग तर चांगले जमवले होतेच, पण त्याचबरोबर तो झोल्यावर देखील काम करण्यास तयार झाला होता. एकाच वेळी अनेक प्रकारची कामं शिकत श्यामनं आपलं अष्टपैलुत्व प्रकट केलं होतं. तरीही तो काहीसा असमाधानी आणि अतृप्त दिसत होता. पशुशिक्षक व्हायची त्याची ती जबरदस्त महत्त्वाकांक्षा अजूनही अपुरीच होती. पण एक घटना मात्र घडत होती ती अशी की श्याम सर्कशीत आल्यापासून सर्कशीला अमाप उत्पन्न मिळत होतं. वाढत्या महागाईमुळं सर्कशीतल्या लोकांना कमी करण्यापर्यंतची पाळी येऊन ठेपली होती. सर्कस पुण्यात आली तेव्हा तर रामय्यांनी कुणाकुणाला कमी करायचं याची लिस्टच तयार केली होती. पण पुण्यात सर्कशीच्या उद्घाटनाचा नारळ श्यामनं फोडला आणि सर्कस कंपनीला अफाट उत्पन्न मिळू लागलं. खर्च वजा जाता आताशी नंदिनीताई रोज आठशे ते हजारावर रक्कम शिलकीत टाकत होत्या. सर्कसला आजपर्यंत कधी नव्हतं असलं भक्कम स्थैर्य लाभत होतं आणि नंदिनीताईंची समजूत होती की सारी समजूत होती की ही सारी श्यामच्या पायगुणाची किमया. श्याम केवळ कसरतीतच लक्ष देत होता असं नव्हे, तर अच्युतनना व्यवस्थापनाच्या कामातही मदत करीत होता. महत्त्वाचा निर्णय घ्यायचा असला की प्रोप्रायटर रामय्या, नंदिनीताई आणि अच्युतन श्यामला बोलावून घेत आणि त्याचे आताशी मत घेतलं जाई. अर्थातच सर्कशीत लहानपणापासून थोरांपर्यंत सर्वांना श्यामबद्दल आदर व जिव्हाळा वाटू लागला. मानसन्मानाचं आणि यशाचं तेज त्याच्या चेहऱ्यावर झळकत होतं. इतकं सारं घडत होतं म्हणून श्यामला ग ची बाधा इतकीसुद्धा झाली नव्हती हे दुसरं आश्चर्य. सर्कशीत अनेक तरुण देखण्या पोरी होत्या. श्यामनं आपल्याशी एखादा शब्द बोलावा, निदान आपल्याकडे पाहून एखादं गोड स्मित करावं असं कित्येकांना वाटत होतं. पण पण आताशी त्यांना तसं मुळीच वाटेना. अलीकडे त्या सर्वजणी साकीचा द्वेष मात्र करीत होत्या. अन त्यात वावगं असं काय होतं? श्यामला साकीनं भुरळ घातली होती की साकीनं श्यामला की साकीला श्यामनं हे कळायला मार्ग नव्हता. पण त्या नाजूक पीतवर्णीय बारीक डोळ्यांच्या कमानदार भुवयांच्या साकीशी श्यामचं सूत जमलं होतं यात वाद नव्हता. श्याम आणि साकी एकमेकांकडं आकर्षिले गेले आहेत हे रामय्या आणि नंदिनीताई यांच्यापासून ते डाफरीन मास्तरांच्या बँडच्या ताफ्यापर्यंत सर्वांना कळून चुकलं होतं. अधूनमधून विदूषकाचं काम करणारी वात्रट पोरं त्या दोघांची कामं चालू असताना चेष्टामस्करी करायची. पण चिडायच्या ऐवजी दोघेही हसून आपली चेष्टामस्करी योग्यच आहे असं दर्शवीत. हे सारं घडत असताना श्यामचा द्वेष करणाऱ्या नंजाप्पांच्या नजरेतून मात्र ती गोष्ट सुटली नव्हती. त्यांनी साकीला बजावलं, त्याच्यापासून सावध रहा, पश्चाताप करण्याची पाळी येईल, दिसतो तसा तो मुळीच नाही. पण साकीची मनस्थिती कुणाचं काहीही ऐकण्याच्या अवस्थेत नव्हती. एकीकडं श्याम आणि दुसरीकडं सारं जग असं झालं असतं तरी तिला श्यामच हवा होता. कसरतीच्या वेळी श्यामचा स्पर्श तिच्या सर्वांगाला व्हायचा आणि एक आणि एक प्रकारची धुंदी सर्वांगातून जाणवायची आणि त्या धुंदीतच ती काम करीत असे. श्यामसोबत काम करताना तिला ते काम कधीच संपू नये असं वाटायचं. साकी इतकी मादक होती, पण श्याम संयमी होता. साकीवर त्याचं प्रेम नव्हतं अशातला भाग नव्हता, पण सार्वजनिकरित्या त्याचं प्रदर्शन घडेल असं चुकून देखील तो वागत नव्हता. साकी ही सर्कसमधली एकमेव जपानी मुलगी. ती सर्कशीतच जन्मली. तसं पाहिलं तर तिचा जन्म ही देखील एक अद्भुतरम्य घटना होती. प्रोप्रायटर रामय्यांचे वडील त्यावेळी हयात होते. दुसऱ्या महायुद्धापूर्वीची वेळ. सर्कस कोलंबोमध्ये खेळत होती. त्यावेळी याकी नावाची एक तरुण जपानी स्त्री सर्कशीत सामील झाली. ही याकी सिलोनमध्ये कशी आली कुणास ठाऊक, पण ती रामय्यांचे वडील प्रो प्रोप्रायटर पद्मनाभन यांना भेटली आणि तिने त्यांना कसरत करून दाखवली. भारतीय कसरतपटूंच्या संचात विदेशी कसरतपटू असणं हे प्रेक्षकांना खेचणारं एक आकर्षण आहे अशी प्रोप्रायटर पद्मनाभन यांची समजूत होती. त्यांनी याकीला सर्कशीत प्रवेश दिला. याकी फार अबोल. दहा वेळा तिच्याशी बोलावं तेव्हा एखादा शब्द ती बोलायची. सिलोनवरून सर्कस मद्रासला आली तेव्हा पद्मनाभन यांना भेटला एक जपानी मुष्टियोद्धा. तो जपानचा हेर असावा अशी बऱ्याच जणांची शंका होती. पण पद्मनाभन यांच्या सर्कशीत सामील होऊन तो प्रचंड शक्तीचे कामं करू लागला. प्रथम त्याने आपण चिनी आहोत असं भासवलं, पण याकीची अन त्याची मुलाखत होताच त्यानं याकीला आपलं रहस्य उघड केलं. ब्रिटिश फौजांनी हाँगकाँगमधला हा मुष्टियोद्धा युद्धात पकडला होता आणि त्याला सैनिकांना फुरसतीच्या वेळात करमणूक करण्यासाठी जबरदस्तीनं ठेवून घेतला. पण साया कट्टर राष्ट्रवादी होता. शत्रू सैनिकांचं मनोरंजन करणं हे त्याला राष्ट्रविरोधी कृत्य वाटत होतं. तो युद्धछावणीतून निसटला आणि त्यानं कोलंबो गाठले. कोलंबोत तो आला तो ते देखील अत्यंत धाडसानं. कोणी म्हणतात तो ऑइल टँकरमधून आला, तर कोणी म्हणे तो विमानतळावर चोरून आफ्रिकेत जाणाऱ्या विमानात लपून बसला. सिलोनवरून जाताना मागच्या मागे पॅराशूटच्या सहाय्याने उडी घेतली नि सिलोनच्या भूमीवर अवतरला. पण काही का असेना, तो सिलोनमध्ये सुखरूप पोहोचला ही गोष्ट मात्र सत्य. पद्मनाभनांच्या सर्कशीत त्याचं आणि याकीचं जमलं आणि दोघांनीही लग्न केलं. लग्नाला पुरते नऊ महिने संपता तोच याकी बाळंत झाली आणि मुलगी झाली. बापाच्या नावाचं आद्याक्षर आणि आईच्या नावाचं शेवटचं अक्षर असं ठेवून पद्मनाभन यांनी तिचं नाव साकी साकी उणीपुरी पद्मनाभन यांनी तिचं नाव ठेवलं साकी. साकी उणीपुरी एक महिन्याची झाली असेल नसेल तेव्हा ब्रिटिश गुप्तहेर खात्यानं साया आणि साकी याकी साया आणि याकी यांना घेरलं. सायाजवळ आला तेव्हा काही नव्हतं, पण याकीशी त्याचं जमलं तेव्हा मात्र त्या दोघांनीही एक छोटासा ट्रान्समीटर मिळवला. तो प्रथमपासूनच याकीजवळ असण्याचीही शक्यता होती. पण हे युगुल भारताच्या युद्धछावण्यांची, त्यांच्या हालचालींची बातमी शत्रुराष्ट्राला पुरवते या आरोपाखाली त्यांना पकडून नेलं. पद्मनाभन यांनी सरकारची मनधरणी करून एक महिन्याची साकी मात्र मोठ्या मुश्किलीनं आपल्याजवळ ठेवून घेतली. या नवजात साकीच्या मातापित्यांचा अंत मात्र मोठा हृदयद्राव हृदयद्रावक ठरला. रंगूनमध्ये त्या दोघांना एका अत्यंत क्रूर अशा लष्करी अधिकाऱ्यासमोर उभं करण्यात आलं. अधिकारी याकीला म्हणाला, You pros, how long you were in India? बस एकच प्रश्न. पण याकीनं उत्तर द्यायच्या आतच सायानं अधिकाऱ्यावर झेप घेतली आणि गळा दाबून त्याला क्षणार्धात इहलोकी पाठवला. त्याला घेऊन आलेल्या सैनिकांनी सायावर गोळ्या झाडल्या. याकी मध्ये पडली, पण तीही गतप्राण झाली. एक महिन्याच्या साकीला दूर हिंदुस्थानात ठेवून युद्धकैदी म्हणून नेलेल्या त्या साकीच्या मातापित्यांचा असा हृदयद्रावक शेवट झाला. प्रोप्रायटर पद्मनाभन यांना जेव्हा कळलं तेव्हा त्यांना अतीव दुःख झालं. पण मायबाप सरकारविरुद्ध बोलायचीही पंचाईत. याच सुमारास नंजाप्पाला मुलगी झाली होती आणि नंदा नंजाप्पाच्या पत्नीनं आपल्या मुलीबरोबर साकीला स्तनाला लावली. साकी नंजाप्पांना पितृतुल्य मानत होती. ती त्यांना बाप्पा म्हणत होती ती याच कारणाने. साकी वयाच्या तिसऱ्या वर्षापासून कसरत करत होती. माशाच्या पिल्लाला जसे पोहायला शिकवावं लागत नाही तसं साकीला कुणी कसरत शिकवली नाही. तिच्या रक्तातच सर्कस होती, कसरतही होती. पुढे पद्मनाभन वारले. रामय्यांनी सर्कसची सूत्र आपल्या हाती घेतली. एव्हाना साकीही मोठी झाली होती. सर्कसबरोबर फिरत होती. आता साकी सतरा वर्षांची झाली होती. यौवनाच्या उंबरठ्यावर तिची अन श्यामची भेट झाली होती आणि आता प्रकरण फारच रंगलं होतं. नंजाप्पांना मात्र हे रुचत नव्हतं. आपल्या आपल्या मुळावर आलेल्या या श्यामवर आपण वाढविलेली साकी आसक्त व्हावी हे त्यांना रुचण्यासारखं नव्हतं. त्या दिवशी त्यांनी साकीला बोलावून घेतलं अन सरळ सरळ विचारलं, साकी, तुला अधिक प्रिय कोण? म्हणजे? मी नाही समजले बाप्पा. असं सगळं अगं सगळं समजतंय, पण वेड पांघरतेस. खरंच नाही बाप्पा. अगं तुला मी अधिक प्रिय का श्याम? साकी न बोलता गप्प उभी राहिली. बोल, उत्तर दे. मला काहीच सांगायचं नाही. साकी, तुला मी बजावलं एकदा दोनदा, पण आता शेवटचं सांगतो. तू त्याचा नाद सोड. एकत्र काम करणं बंद कर. मग ते रामय्यांना आणि नंदिनीताईंना सांगा. ते त्या हरामखोराला सामील.
मला त्यांना सांगायचं नाही. मला त्यांना सांगायचं काही कारण नाही. मी तुला सांगतो, कारण माझा तुझ्यावर अधिकार आहे. बाप्पा, तुमचा माझ्यावर अधिकार आहे हे खरं, पण आता माझा माझ्यावरच अधिकार नाही. असलं नाटकी बोलणं मला समजत नाही. बोल, तू त्याच्या सोबतचे खेळ बंद करणार आहेस की नाही? पण तुमचा श्यामवर एवढा रोष का? तो किती किती चांगला आहे बाप्पा. चुप, म्हणे चांगला आहे. अगं, मला सर्कशीतून घालवण्यासाठी रामय्यांनी आणि नंदिनीनं त्याला घेतलं आहे. केव्हाच ओळखलंय हे मी. ते मला माहीत नाही, पण श्याम माझा आहे आणि मी श्यामची आहे. बस्स, मला दुसरं काही कळत नाही. आणि साकी फणकाऱ्यानं निघून जाऊ लागली. तेव्हा तिला अडवून नंजाप्पा म्हणाले, साकी, ऐक माझं. अगं, स्वतःच्या कर्तृत्वावर त्याचा फाजील विश्वास आहे. केव्हा तरी माझ्या पावलावर पाऊल ठेवण्याच्या प्रयत्नात तो आपला प्राण गमावून बसणार आहे. तुझ्या आयुष्यात निष्कारण गुंतागुंत व्हायला नको. काहीही म्हणा, मला श्याम मला श्यामच हवा. असं म्हणून ती तडक निघून गेली. नंजाप्पा तिच्या वागण्यानं संतापले, अपमानित झाले. स्वतःशीच ते उद्गारले, ठीक, अशी तू ऐकत नाहीस तर त्याची विल्हेवाट लावण्याशिवाय मला दुसरा मार्गच नाही. श्यामचा कायमचा बंदोबस्त. त्यावेळी बॉबीनं दगा दिला, पण आता असा प्राणी काढतो की या श्यामवर अचूक झडपच घालेल. तो जॅग्वार, काळा वाघ, अत्यंत क्रूर चिडखोर जॅग्वार. नंजाप्पांनी जॅग्वारला पुरता चिडवायचा असं ठरवलं. केज बॉयला सांगितलं की जॅग्वारची प्रकृती ठीक नाही, त्याला दोन दिवस खाना द्यायचा नाही. केज बॉय बिचारा हुकमाचा ताबेदार, साऱ्या प्राण्यांना खाना दिला, पण जॅग्वारला एक मांसाचा तुकडा देखील टाकला नाही. एक नव्हे, दोन दिवस सलग भुकेनं व्याकुळ झालेला जॅग्वार मोठमोठ्यानं डरकाळ्या फोडू लागला. नंजाप्पा म्हणत होते त्याची प्रकृती बरी नाही म्हणून ओरडतो आहे. मग तिसऱ्या दिवशी नंजाप्पाचा निरोप आला श्यामला, जॅग्वारची तालीम घे. श्याम एकटाच रिंगणात गेला. बाजूंनी स सळ्यांचं उंचच्या उंच कुंपण होतंच. नंजाप्पा बाहेर थांबले. जॅग्वारचा पिंजरा रिंगणाजवळ आणला गेला. आता श्यामचं आयुष्य काही मिनिटांवरच येऊन ठेपलं अशी त्यांची समजूत होती. श्यामवर झडप घालून भुकेनं व्याकुळ झालेला जॅग्वार त्याच्या नरडीचा घोट घेतो आहे हे दृश्य त्यांना दिसू लागलं. जॅग्वार पिंजऱ्यातून उडी मारून गुरगुरत बाहेर पडला. तो श्यामच्या रोखानं झेपावत पुढे आला.
श्यामनं इतक्यात चपळतेनं खिशातून एक मांसाचा लगदा काढून त्याच्या तोंडासमोर धरला. जॅग्वारच्या पोटात आग भडकली होती. न चावताच तो त्यानं गिळून टाकला. इतक्यात श्यामनं टेबलावर आपले कपडे ठेवले होते. त्याखाली मांसाचे लहान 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 मोठे तुकडे ठेवले होते. ते जॅग्वारला टाकायला सुरुवात केली. जॅग्वार एकामागून एक लगदा गट्टम करीत होता. रिंगणाबाहेर उभे राहिलेले नंजाप्पा हे दृश्य पाहून ओरडू लागले, You rascal, stop it. थांबव ते. मी थांबवणार नाही. Nanjappa, don't interfere. You bloody scoundrel. Nanjappa पुन्हा ओरडले, तुम्ही किती जरी आकाशपाताळ एक केलंत तरी मी तुमचं ऐकणार नाही. माझ्यावर सूड घेण्यासाठी तुम्ही या निष्पाप प्राण्याला दोन दिवस उपवास घडवलात. कोण म्हणतो? मी म्हणतो. कोण म्हणतो? मी म्हणतो. You liar, stop it. थांबव. पण श्याम त्यांच्या ओरडण्यापलीकडं संपूर्ण दुर्लक्ष ओरडण्याकडं पण श्याम त्यांच्या ओरडण्याकडं संपूर्ण दुर्लक्ष करून जॅग्वारला खाना देतच राहिला. पण एव्हाना नंजाप्पांच्या आरडा ओरडण्यानं सर्कशीतले कर्मचारी जमा झाले. प्रोप्रायटर रामय्या देखील तिथं आले. त्यांना पाहून नंजाप्पांनी कांगावा केला, बघा, तालमीच्या वेळी प्राण्यांना खायला घालतोय. अशी सवय झाली तर सर्कस चालू असताना देखील हेच करावं लागेल. टेबलावरचं सर्व मांस खाऊन आत्मा तृप्त झालेला जॅग्वार वीतभर जीभ बाहेर काढून मिशा चाटत होता. ओठातून ओघळणारी लाळ पंजाच्या केसाळ भागानं टिपून घेत होता. जॅग्वार, श्यामने त्याला पुकारले. जॅग्वारनं मान वर करून श्यामकडं कृतज्ञतापूर्वक पाहिलं. दोन दिवसांच्या उपवासानंतर पोटभर खायला दिलेल्या श्यामकडं जॅग्वार उपकाराची जाणीव व्यक्त करीत समाधानानं पाहत राहिला. श्यामनं केजबॉयला पिंजऱ्याची झडप उघडायला सांगितले. श्यामनं इशारा करताच जॅग्वार पिंजऱ्यात उडी मारून गेला. प्रोप्रायटर रामय्या अजूनही त्या प्रकाराची काहीच माहिती नसल्यानं विस्मयचकित होऊन बाहेर उभे होते. जॅग्वार पिंजऱ्यात जाताच श्यामही रिंगणातून बाहेर आला आणि म्हणाला, सर, नंजाप्पांनी जॅग्वारला दोन दिवस निष्कारण उपाशी ठेवलं. खोटं. कोण म्हणतो मी त्याला उपाशी ठेवलं? नंजाप्पा उखडले. या केजबॉयला विचारा. जॅग्वारचा पेटारा बंद करून जवळ उभ्या राहिलेल्या केजबॉयकडे पाहत श्याम म्हणाला, काय रे, खरं का श्याम म्हणतो ते?
प्रोप्रायटर रामाय्यांनी विचारलं. मास्टर म्हणाले, जॅग्वारचं पोट बिघडलंय, तो केजबॉय म्हणाला. नंजाप्पा सर्कशीच्या वेटरनरी डॉक्टरकडून जॅग्वारला तपासून घेतला होता का? नाही. इतक्या वर्षाच्या अनुभवानंतर मला त्याचे विकार कळत नाहीत असं वाटतं तुम्हाला? कळत असोत वा नसोत, तुम्ही जॅग्वारला असं स्वतःच त्याच्या रोगाचं निदान करून उपाशी ठेवायला नको होतं, समजलं? रामय्या आपली नापसंती व्यक्त करीत म्हणाले. प्रोप्रायटर रामय्यांनी काय ओळखायचं ते ओळखलं. त्यांनी नंतर नंदिनीताईशी त्या प्रकरणावर खूप वेळ चर्चा केली. नंजाप्पांना आता दीर्घकाळ सर्कशीत राहू देणं हिताचं नाही असं त्या दोघांनी एकमतानं ठरवलं. पण त्या बाबतीत त्यांच्यावर भरपूर आरोप ठेवूनच नोटीस देणं भाग होतं. तडकाफडकी त्यांना कामावरून दूर केल्यानं इतर कर्मचाऱ्यांमध्ये एक प्रकारची अनिश्चिततेची जाणीव निर्माण व्हायची शक्यता होती. रिंगणातून बाहेर येऊन प्रोप्रायटर रामय्यांना सर्व प्रकार कथन करून श्याम सरळ साकीच्या तंबूवर आला. साकी गादीवर उपडी पडून हुंदके देऊन रडत होती. सारा प्रकार साकीला समजला होता. नंजाप्पांच्या दुष्टपणानं जॅग्वारकरवी श्यामचा बळी घेण्याचा हेतू असफल झाला खरा, पण नंजाप्पांनी केलेला निंद प्रयत्न तिला समजला आणि मनस्वी दुःख झालं. तिची अवस्था मोठी शोचनीय झाली. ज्याला जन्माचा साथीदार करून घ्यायचा साकीचा निर्धार झाला होता, त्याच श्यामला तिच्या पितृतुल्य बापानं श्वापदाकडून ठार करण्याचा प्रयत्न करावा ही गोष्ट सहन होण्यासारखी नव्हती. मागं एकदा बॉबीकडून त्यांनी तो प्रयत्न केला तेव्हा निष्कारण त्यांच्याविषयी काहीतरी कुटाळ रचलंय असं तिलाही वाटलं होतं. पण त्या प्रकाराची पुनरावृत्ती झाल्याचं पाहून तिलाही कळून चुकलं की बाप्पा आता श्यामच्या मागे हात धुवून लागलेत. श्याम तिच्या तंबूत येऊन उभा राहिला. कॉटजवळ आला. साकी, त्यानं हाक मारली. साकी चटकन उठून उभी राहिली आणि श्यामला घट्ट बिलगली. श्याम तिच्या पाठीवरून हात फिरवत तिच्या रेशमी केसांचा सुगंध डोळे मिटून हुंगत होता. कितीतरी वेळ तसाच उभा, काही न बोलता. प्रकरण सात येथे समाप्त. साकी बाबा कदम.